हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
आज तुमचं मला एवढं ध्यान झालं, तुम्ही व्हॉट्सअपला टाकलं तर म्हणलं आज ताई गाडी चालवते त्या.
<laughs> चालू ते आता.
भारी वाटलं, भारी वाटलं.
हां, शिकली शेवटी.
समक्ष दर्शन झालं आपल्याला आज. हा?
<chuckles> अ, शिकली.
लय छान वाटलं अहो. खरंच मी दुपारी बघितलं, पाणी जरा तुझी रानात बाई म्हणलं आज कडे भारी वाटलं, म्हणलं असा उत्साह पाहिजे माणसाला.
<chuckles> हां. हं. <laughs> हां.
टायमिंग निघून गेलं. ताई जेवण केलं का तुम्ही?
नाही, नाही जेवेल आता म्हटलं आता तुमचा एक फोन घेते आणि मग जेवते.
बाई, चतुर्थी आज हाय, महादेवाचा वार आहे आज.
हो ना, हो ना. तर म्हणूनच घेते अनुभव.
हो ना. गेलं बाई.
<chuckles> बोला.
मग मला पण उगं वाटलं, पण म्हणलं आता एकदा ट्राय करावं आणि बघावं म्हणलं तू करावं म्हणलं.
हां, नाही बरोबर आहे. हां, हां. काय अनुभव आला ताई?
हा काय आता हो का, अं, मी म्हणलं होतं मागच्या वेळेस कधी
हो, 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 हो. हो, आहे ना लक्षात. हो.
हा, आणि मग काय, मग तेव्हापासून मी आता स्वामी सेवा झालं करते. मग तुम्ही म्हणला नव्हता का येतील सगळी हळूहळू सेवेत.
हां, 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 हां.
मग आले ह्या पंधरा तीन आठवड्यात सगळीच आहे ती, म्हणजे मालक पण आहे, थोरला मुलगा पण सगळंच करते.
अरे वाह!
आणि काय झालं होतं लोन.
हां.
मग मी म्हणलं बाई आता आपल्याला दुकान तर टाकायचंय, खताचं दुकान टाकायचंय म्हणलं, आता ह्याला काय तर जॉईन आपला व्यवसाय करून स्वामींचंच नाव टाकायचं आपण.
हं. हां, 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 हां.
आणि अहो अन कसं मग
काय पाठवून दिलं?
ते बोर्ड बिर्ड तयार करून ही दुकानदार आपल्या म्हणला हेच नाव द्यायचं
बहुत
कोणी पाठवून दिलं?
आपल्याला.
सारी बहनें शिकायत करती हैं बाल झड़।
महेश
करून पाठवलं. हां, हां.
हा ती बघताना तसलं ते करून ठेवतं सगळं, त्याला सगळं येतं तसलं करायला.
हां, हां. हां.
मला म्हणला तुला आवडतंय का?
अच्छा एडिटिंग वगैरे सगळं येतं त्याला.
ऐक हा सगळं करते अहो ती. मग मला म्हणला बघ तुला आवडतंय का असं दु- दुकानाचं नाव टाकायचं का आपल्याला, म्हणलं बघू म्हणलं.
हां. <chuckles> हां.
अगं बाई म्हणलं,
बहुत सारी बहनें शिकायत।
हं.
मला कसं वाटलं रे म्हणलं असं टाकावं म्हणलं, किती भारी वाटलं.
<chuckles>
तेव्हापासून काय काम पटापटा टाकायला लागली सगळी.
हं. हां, हां.
आणि तुमचा म्हणजे शब्द खरा झाला की आली सेवेत सगळी आली ती.
हां. हां.
सगळं चांगलं चाललंय स्वामीच्या आशीर्वादानं, स्वामी समर्थ तुमची सुद्धा.
होणार ताई, अजून खूप छान होणार.
हा मग असं सांगितलं. हा, मस्त होणार नाही तुमचा खरंच.
मस्तच होणार ताई तुमचं.
आम्ही ते तुमचं तोडगं पण करते मी आता, तुम्ही टाकताय ना ते करते तोडगं.
हां, नाही आता बंद केले ताई ते.
ती मी मागचं व्हिडिओ आहे काय ती मागचं व्हिडिओ आहे काय घ्यावं मग तुमचं ते.
आ? नाही, नाही ते सगळेच काढून टाकले.
हा हा
कारण कसं आहे अ, तोडगे काय वाईट नाही पण अ, आपले गरीब सेवेकरांकडनं ना ताई पैसे घेतले जातात, त्याचं मला वाईट वाटलं.
ते जरा प्रॉब्लेम. नाही हो खरंच. मी पण ऐकलं बरं का ते ऐकलं, मग म्हणलं बाई खरं ही खरं चुकीचं आहे की नाही हो.
हां. आणि जर मला पर्सनलवर आता घाबरतात ना लेडीज पण.
ऐकली तुम्ही, मी फोन केला का मला म्हणलं अगं अजित दादा म्हणतोय की सुनीता ताई मला फसवते.
हां.
म्हणलं लाज वाटायला पाहिजे त्याला, मला फोन लावून दे म्हणलं, मी त्याला बोलते म्हणलं.
हां.
आणि मग महेश मला आंटी अगं ती मला आंटीच म्हणतो ना, आई म्हणतच नाही ती सगळ्या दिरांच्या म्हणून.
हां. हां.
म्हणलं अगं तू मला पण फोन करते म्हणलं, त्याला बळी पडू नको.
<chuckles> हो.
तू शाळा शिकायला गेला तिथं, त्याला जर उद्या काय म्हणलं तुझ्याकडून पैसे उकळल काय. अगं म्हणलं बरीच माणसं अशी असते ती, मी फाशी घेऊन काय करीन, मला पैसे पाठवा.
हो, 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 हो.
अहो अशी करते तेव्हा मेसेज ताई तुम्ही कसं हँडल करता? ही खरं वाईट गोष्ट आहे हे नाही खरं.
हां. ताई मला ना खूप ताईंचे पर्सनलवर मेसेज आले, घाबरतात ना ताई, काही लेडीज.
मग काय आपले किंजे दादा पण म्हणतात की हो असं कोणी फसवू नका, कोणी आलं मी स्वामी सेवेत केली बाबा मला पैसे द्या देऊ नका म्हणतात का नाही?
मग मग? आणि त्या लबाडने सांगितलं, खोटं सांगितलं त्याने मला साक्षात्कार झाला आणि माझे गुरु आहेत आणि त्यांना भेटायला एकदा पण नाही गेला.
वर्षाचं किती नाही ना?
हां, हां. नंतर मग मी त्याला एक दोन वेळा बोलले, म्हटलं गुरु गुरु म्हणतो, तर जायला पाहिजे ना त्यांच्यापर्यंत भेटायला.
हं. मग काय म्हणला मग फोटो पाठवायचा आहे आणि मी आता फोटो तयार करतोय आणि त्यांच्या नावाने करणार आहे असं. अरे तुला म्हणा स्वर्गात नरकात सुद्धा जागा भेटणार नाही.
हं. लायकी नाही त्याची, लायकी नाही.
हो महादेवाचा वार आहे आज खरं त्याचं लय वाईट होणार बा खरं म्हणलं.
हं.
खरंच होणार. तुम्हाला फसवलं त्यांनी.
नाही फार लवकर त्यां दाखवलं ना स्वामींनी.
हं? स्वामींनी खरंच साक्षात्कार म्हणजे मी पण फोन लावते हो त्याला खवळायसाठी इतकं बोलणार होती का नाही पण ते फोन उचल ना हो.
नाही जाऊ दे नका बोलवू ताई काही.
हं? अहो पण आपल्या मुलाला पण त्यांनी केलं ना मग.
आपण आपलं कसं आहे हे बघा, आपण आपलं तोंड नाही खराब करायचं.
हं?
गटारीचं तोंड उघडलं की तेच अ, वास येतोच.
मग काय
अशांच्या नादी आपण काय लागायचं.
मग मी हा, परवा तुम्ही टाकलेला मेसेज मी पहिल्यांदा बघितला.
हां, हां.
म्हणलं खरंच म्हणलं ही ताईने सतर्क केलं बरं का सगळ्या.
हो आणि आता काही-काही वेड्या आहेत. त्या म्हणतात आमच्याकडनं पैसे घेतले नाही, तर तुमच्याकडनं नसतील एखाद्याकडनं घेतले.
हा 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 हा.
पण कमीत कमी ज्याच्याकडनं घेतलं त्याचं तर तुम्ही थोडंसं मान्य करा आणि एवढे लोकं का खोटं बोलतील हो ताई?
नाही हो नाही. अहो ते काय तुमचं मला सांगितलं ना मला म्हणला मला म्हणते की सुनीता ताईच्या घरी चेक जायला लागलो होतो, सुनीता ताई पैसे देते आणि मला फसवते आणि माझे व्हिडिओ टाकत नाही आणि मला पैसे देत नाही.
हां.
म्हणलं तुला म्हणावं लाज तर वाटायला पाहिजे. त्या किती दिवस झाले शिवाय आम्ही म्हणलं हाय स्वतः मी किती दिवस झाले तुमचं बघते व्हिडिओ ताई तुमच्या तुमच्यामुळेच मी खरं सेवे झाले खरं म्हणलं तर.
<chuckles> हं. हो ना, हो. अहो ताई कशासाठी आणि हा पैसाच काय सगळं आहे का?
नाही हो नाही खरंच नाही.
<chuckles> हं.
स्वामी इतकं देत होतं त्यांचं नाव जरी घेतलं तर अहो पाषाणाचं पाणी होतंय.
हो. खरं आहे.
हा काय करायचं या असल्या माणसासनी लय अवघड विषय आहे.
काय किती म्हणजे बेकार ना ताई ग्रुपवर त्यांनी आधी एक कोणाबरोबर तरी भांडणं केले.
जाऊ द्या. हा हा
कोणीतरी तो औरंगाबादचा होता मुलगा, तो त्यांना म्हणायचा तू हे कुठेतरी कॉपी करून टाकतोय.
हा हा हा.
मग मी मी म्हटलं जाऊ दे लोकं पर्सनली तिथे जाण्यापेक्षा आपल्या माध्यमात नाही करू.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी त्याची सगळी चौकशी केली तर मला पण त्याने सगळं खोटं सांगितलं.
हा हा मी अठरा एकोणवीस काय ते अठ्ठावीस वर्षाचा मुलगा आहे आणि मग असा दुःख आहे.
सव्वीस हां.
म्हणलं बाई आपल्या मुलाने एवढाच आहे म्हणलं काय बाई म्हणलं आपल्या पोरावने असू द्या चांगलं करते म्हणलं तरी पण म्हणलं.
हो, आपण हां, मी पण तेच म्हटलं ह्या वयात हुन्नर असते, मुलांना काहीतरी करायचं असतं म्हणून मी त्याला थोडंसं चान्स दिला.
हं, हं. हा हा.
पण अ, तो घाणेरडे कामं करायला लागला, मला नाही आवडलं ते.
नाही ते स्वामीसनी स्वामींनी त्याला बरोबर उचलून टाक.
हं.
ते जर असं जर केलं ना, त्याला लय पश्चाताप होणार बघा.
आणि मला ना, म्हणजे ना कुठेतरी वाटत होतं. मला कधी त्या क- वाटायला लागलं माहिती आहे का?
हां, हां.
त्याने मला पाठवला फोटो अगदी लहानपणचा.
बर बर बर.
चौदा, पंधरा, सोळा वर्षाचा असेल.
हां, तसं मी बघितलंय गॉगल-बिगल घालून ते अहो असल्यावानी काय शायनिंग.
हां. आणि मी त्याला ते पण बोलायची, की "अरे हे असे काय फोटो टाकतो?" म्हणजे मी तर मानच देते कोणाला. म्हटलं, "हे शोभत नाही तुम्हाला, हे तुमचे फो- गॉगल-बिगल टाकून ना, असं गुंडगिरी वाटते."
हां, हां.
म्हटलं मला तर काय ते
साधा सिंपल असावा बाबा तुला काहीतरी काय चंद्रकोर काय लावते आणि ती तसलं दाढी वाढवून लय बेकार म्हणजे आपल्याला बी नव्हतं आवडत बरं का ती.
हां.
आणि त्याचं काय तसलं नाही मनावर धरलं बरं का कधीच.
हां, हां. हां. पण जेव्हा मग केंजळे दादांना भेटायला गेला आणि तेव्हाचे फोटो टाकल्यावर मला लगेच क्लिक झालं, काहीतरी गडबड आहे.
म्हणून म्हणलं. हां, हां. हां.
हं. पण मग आमचं बोलणं पण झालं तसं अ, दादांशी पण अ, त्याने जरा जास्तच केलं.
हां, हां. हां, मी मागचा व्हिडिओ बी बघते बरं का तुमचं त्यात म्हणलं बाई तोडगं बरेच <unintelligible> पण टाकलं म्हणलं तोडगं.
हं.
बरं आहे म्हणलं हे ऐका चांगलं खरं छान आहे ते रिझल्टही चांगला आहे त्याचा पण.
हं. हं. हो ना, खरं.
पण स्वामी सेवा महत्वाची हो खरं आहे हो का. आपण नाही जर कर्म केलं चांगलं तर आपल्याला फळं कशी चांगली भेटणार.
हे तर आहे. खरं आहे, खरं आहे.
आहे का नाही? आता तुम्ही जर वाईट वागत राहिला तर तुम्हाला देव शिक्षा देणार ना.
बरोबर आहे.
कधी फसवतो कुणाला फसवलं तुम्ही ते ब्रह्मांड नाही काय सगळं कसं काय किती अवघड विषय आहे बाई बोलून जाऊ द्या.
बरोबर, खरं आहे. हं. हं.
करा जेवण हे.
हो. <chuckles> खरं आहे.
हं, का नाही?
काही बोलायचं नाही. आपलं तोंड खराब करायचं नाही.
हां, हां, हां. मग काय असू द्या. करा जेवण मग.
नाही का ताई. हां. हां, चालेल. तो हे शेअर करायचं आहे ना ताई?
जेवा हां, हो. हो, करा, करा, करा. हां.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां, करा. श्री स्वामी समर्थ.
हं.